Krushi Tantra Niketan Devgad शेतकऱ्यांसाठी वेळोवेळी on line आणि ऑफलाईन प्रशिक्षणे देतच असते. सगळ्यांनाच प्रत्यक्ष प्रशिक्षण केंद्रात येऊन प्रशिक्षण घेणे शक्य होत नाही, म्हणून घरबसल्या गुगल मीट ॲपच्या माध्यमातून शेतकऱ्यांना शेती व शेतीपूरक उद्योगांविषयी माहिती, तंत्रे अवगत होऊन किंवा शेतीतील अडचणीवर मात करून शेती करणे सोपे व्हावे म्हणून यासाठी या नोव्हेंबर 2025मध्ये काही निवडक व सद्य परिस्थिती अनुरूप व शेतकरी मागणीनुसार ही on line प्रशिक्षणे असणार आहेत. या प्रशिक्षणांचे मार्गदर्शक कृषीतंत्र निकेतनचे प्राध्यापक श्री विनायक ठाकूर सर, जे गेली 20 वर्षे कृषी क्षेत्रातील समृद्ध अनुभवातून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत आलेले आहेत. तर शनिवार दिनांक 8 नोव्हेंबर 2025 रोजी कुक्कुटपालन हे on line प्रशिक्षण घेण्यात येणार आहे. या प्रशिक्षणातील महत्त्वाच्या मुद्द्यांमध्ये कोंबड्यांच्या विविध जाती, येणारे रोग, आजार, त्यांची ओळख, त्यांच्यावर उपाययोजना म्हणजे लसीकरण, तसेच हा व्यवसाय सुरू करण्यासाठी संपूर्ण माहिती, शासकीय योजना, बँक प्रोजेक्ट वगैरे यावर चर्चासत्र, तसेच या विषयावर दिली जाणारी PDF पुस्तके वाचून तुम्ही तुमचा व्यवसाय सुरू करू शकता. रविवार 9 नोव्हेंबर 2025 रोजी आंबा, काजू या नगदी पिकांवर येणाऱ्या समस्या, पालवी, मोहोर, फळ संरक्षण, अडचणी, रोग यावर उपाययोजना म्हणजेच लागवडीपासून काढणीपर्यंतच्या सगळ्या समस्यांवर प्रश्नोत्तरे व चर्चासत्र या प्रशिक्षणात होणार आहेत. शनिवार 15 नोव्हेंबर 2025 रोजी घर बसल्या कलम बांधणी शिकता यावी व ज्यांनी कलमे बांधली आहेत त्यांना आलेल्या अडचणीवर उपाययोजना मिळावी म्हणून कलम बांधणी व नर्सरी मॅनेजमेंट हे on line प्रशिक्षण असणार आहे. सुशिक्षित बेरोजगारांना स्वतःची नर्सरी सुरू करून स्वावलंबी होण्यासाठी त्यासाठी लागणारा परवाना व येणाऱ्या समस्या यावरही चर्चा घेतली जाणार आहे. त्याचप्रमाणे काही शेतकऱ्यांनी या सीझनमध्ये ऑलरेडी झाडे लागवड केलेली आहेत किंवा ज्यांना लागवड करायची आहे त्यांच्यासाठी फळबाग लागवडीपूर्वीचे किंवा नंतरचे वर्षभराचे व्यवस्थापन समजावे म्हणून फळबाग लागवड व वार्षिक व्यवस्थापन हे on line प्रशिक्षण रविवार दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजी घेण्यात येणार आहे. ही चारही प्रशिक्षणे सायंकाळी 7 ते 9 या वेळेत होणार असून संबंधित विषयांची किमान 10 PDF पुस्तके व्हॉट्सॲपच्या माध्यमातून प्रशिक्षणार्थी यांना देण्यात येणार आहेत. अधिक माहिती व नावनोंदणीसाठी आमचे व्यवस्थापक श्री भार्गव सावंत यांच्याशी कृपया सायंकाळी 6 नंतर संपर्क करावा. प्रत्येक प्रशिक्षण हे 50 प्रशिक्षणार्थींसाठीच मर्यादित असणार आहे. धन्यवाद.